गुड मॉर्निंग मंडळी, कशा आहात? तर आज बघा ना, इथं माझा मिक्सर ना सारखा सारखा खूपच जास्त खराब होतोय आणि त्याला ना कसं तरी मी ना थोडा वेळ थांबून थांबून ना त्याला पाठच्या साईडला त्याला एक बटन दिलेलं आहे, ते दाबलं ना ते व्यवस्थित होऊन जातं. आणि इकडे मला ना अशा पाण्याच्या बॉटल आम्हाला लागतात, त्याच्यामुळे भरून ठेवत असते, कारण थंड पाणी ना, माझी बहीण आली ना तिला प्रत्येक वेळेस थंड पाणी लागतं म्हणून ते भरून ठेवलेलं असतं. आणि ना मी जास्त दिवस असं बाटल्या भरून ठेवत नाही, अशा त्या 2-3 दिवसाला खाली करत असते, संपले नाही तरी. आणि इकडे मुलांसाठी बघा पाणी गरम करून घेतलेलं आहे आणि चहा वगैरे घेतला. आणि आज ना सकाळी सकाळीच मी लोणी काढायला घेतलं आणि लोण्याचा गोळा ना लवकर माझ्याकडे तयारच होत नाही, एवढा वैताग येतो ना मला, जामच कदार येतो. त्याच्यामुळे बघा इथे ना मी आता हाताने लोणी नाही, म्हणजे त्यातलं जे काही पांढरं पाणी आहे ना ते परिपूर्ण काढून घेते, कारण ते पाणी काढलं ना त्यातलं व्यवस्थित म्हणजे त्याचा जो आंबटपणाचा वास आहे ना तो निघून जाईल. आणि इकडे बघा आज लोणी छान निघले म्हणून मी खूपच जास्त खुश होते. पण असं मला तरी वाटायले की आता ते लोणी झाले म्हणून ना त्या पहिल्यांदाच एवढं माझ्या चेहऱ्यावरती आनंद आलेला आहे, कारण ना तूप घरी बनवलं ना खूप छान असतं. इकडे बघू शकता लोण्याचा गोळा आणि हे गरम पाणी मुलांना दिलं प्यायला आणि नंतर ना.
सॉरी, तुम्हाला सांगायचं विसरलं होते. हे बघा, हा वॉलपेपर आहे, तुम्हाला वाटत असेल की भिंत, आणि हे खरंच खूप छान आहे. आणि हा इथून एवढाच लावला कारण की एवढा झाला माझ्याकडे ना कमी पडला. बघा, पहिल्यांदा असं होतं आपलं किचन पूर्ण व्हाईटमध्ये, आणि इथं बघत असाल की किती खराब झाले. तुम्हाला जवळून दाखवते, हे बघा. आणि आता हे लावलं ना एवढं सुंदर दिसायला ना, तुम्हाला तर ओळखायला येते का नाही नक्की बघा. ओळखायला तर खरंच ते काही येत नाही, पण मला हे जास्त आवडलेलं आहे. आणि म्हणजे जरा काहीतरी किचन आपलं काहीतरी नवीन असावं आणि नवीन पद्धतीने असं बनवायला यावं, जरा थोडंसं छान वाटावं, म्हणून मी अशा प्रकारचा ना थोडंसं चेंजेस म्हणून आपला असा किचनचा makeover केलेला आहे. आणि आपला काही जास्त काही महाग नव्हतं हे म्हणून घेतलं होतं, फक्त हे होतं म्हणजे 184 रुपयाचं आहे. पण ना मला काय बोल डिस्काउंट भेटलं ते 164ला भेटलं होतं, 164 रुपयाला. आणि खरं तर खूप सुंदर वाटायला लागलं. मी ना कधीच असंच घेतलं नव्हतं, म्हटलं एकदा लावून बघा, पण ना बापरे ती लावताना माझी खूप फजिती झाली, कारण एकटीच लावत होते आणि एवढा तो त्रास आला होता, कंटाळा आला होता की मी फार वैतागून गेले होते की नको नकोसं झालं होतं मला ते लावायचं. आणि ते बघा मी हे भिजू घातलेलं आहे, कारण की ना हे आता आज मला ना जरा थोडंसं शिरकुर्मा खायची इच्छा झाली होती, मग शिरकुर्मा आणि गुलगुले, कारण की मलाही आवडतात, आमच्या होंना पण खूप आवडतात, म्हणून मी अशा प्रकारचे ना गुलगुले बनवायला घेतले ना, म्हणलं आज बनवणार आहे. आणि इकडं बघा, तुम्हाला खोटं वाटत असेल तर हे बघा इथं ना गुळाचं पाणी बनवायला ठेवलेलं आहे. आणि इकडे हे ड्रायफ्रूट्स अशा प्रकारचे मी भिजू घातलेले आहेत.
आणि आज ना मी खूप खूप काही काम काम केले. इथे आत्ताच ह्यांनी लस्सी पिली, कारण एवढं काही व्हिडिओ बनवत बसत नाही. इथे ह्यांना लस्सी बनवून दिली आणि हे लोणी बनवलं. आत्ता किचनचं काम करणार आहे, भांडे वगैरे. सकाळी बघा इथे आज खूप रेसिपी केल्या. आता सकाळी इडली केली होती, इडली केले, लस्सी केले, गुलगुले केलेत, मुलांना खिचडी केली, आम्हाला स्वयंपाक केला आहे, आता लोणी बनवते, आता पुढे काय काय करेल मला.
इथे तुम्हाला भेळ दिसत असेल, ही भेळ ना घरीच बनवलेली होती, पण आज मी भेळ बनवली नव्हती, कारण ना मला त्याच्या हातची भेळ खूप आवडते आणि तो एवढा छान करतो ना, त्याच्या हातची भेळ बाहेरच्यापेक्षाही जास्त टेस्टी लागते, म्हणून मला आवडते, म्हणून त्यांनी स्वतः ती भेळ बनवून ठेवली होती, कारण त्याला माहिती आहे हिला मी बनवली की भेळ ही आवडीनं खात असते. मला बनवायचा कंटाळा येत नाही, कधी कधी येतो कंटाळा आला तर तो खरंच माझी खूप जास्त कामं करत असतो. आणि पप्पूला म्हटलं ना तू माझ्याशी हे बनव, ते काहीही बनवत असतो, तो एवढा जीव लावतो ना बस विचारायच नका. आणि तो नसेल ना मला घरात मनही लागत नाही. आणि हे भेळ ना, हा बाऊल आहे ना तुम्ही बघत असाल, हा अर्धे बाऊल मी भेळ खात असते आणि तोच मला बनवून देत असतो, कारण त्याला माहिती आहे कधी कधीच तो भेळ खातो, नाहीतर एनी टाईम असं त्याला आवडत नाही. आणि मला लग्नाच्या आधी असूनच भेळ खायला खूप आवडते आणि इकडे बाहेर भेटते, पण मला इथली पण भेळ आवडत नाही जेवढी घरची आवडते तेवढी. म्हणून इथं मस्त एन्जॉय करत करत आणि इकडे बाबू वगैरे गप्पा मारत मारत भेळ खात होते. आणि मी इथं परिपूर्ण आवाज म्यूट केलेला आहे, कारण ना मुलं इकडे झोपलेत आणि तिकडे तुम्हाला दिसत असेल पलीकडल्या रूममध्ये अंधार आहे, कारण असा उजेड केला ना ते लगे उठून जातात, त्याच्यामुळे ते झोपलेत म्हणून त्यांना शांतपणे तिकडे झोपवलेलं आहे. आणि इकडे तो माझ्या नवऱ्याच्या घरात काम चालू आहे म्हणून वर्क फ्रॉम होम आहे त्याचा, म्हणून तो त्याचं त्याचं काम करतो आहे. आणि मी इकडे भेळ खात बसले, मस्त त्या भेळेचा आनंद घेते. आणि घरातली कामं अजून मला करायची आहेत, भांडे वगैरे घासायचे आहेत, पण ना संध्याकाळच्या वेळेस मला कधी कधी खूप कंटाळा येतो, चहा प्यावा असं वाटत नाही, त्यावेळेस मी भेळ खात असते. आता मोस्ट ऑफ मी चहा घ्यायचा जरा बंदच केलेला आहे, कारण चहा घेतल्यानं आता खूप दिवस झाले मला चहा घ्यायला आवडतच नाही, कारण मन शिशी बसल्यागत झालेलं आहे. त्याच्यामुळे मी गुळाचा चहा घेत असते. आणि गुळाचा चहा कसा बनवायचा हे मी नक्की सांगेल, कारण ना माझा चहा कधीच फुटत नाही, म्हणून I love माय काय बोलतात ना गुळाचा चहा <laughs> असं म्हणायला काही हरकत नाही. आणि इकडे का मग संध्याकाळच्या वेळेस गुलगुलेचं पीठ इथे मी बनवून ठेवलेलं आहे. ह्याच्यामध्ये मी गव्हाचं पीठ टाकलेलं आहे, थोडी विलायची टाकलेली आहे, जायफळ टाकलेलं आहे आणि हे छान असं मुरूट घातलं होतं, कारण ना गुळाच्या पाण्यातच घालायचं, कारण त्याशिवाय ह्यात चव छान येणार नाही. साखर टाकू नका, कारण साखरेनं जरा पांढरेच गुलगुले होतात. आणि थोडंसं याच्यामध्ये मी सोडा टाकणार आहे. गुलगुले एवढे छान होतात की ते बघूनच खाण्याची जास्त इच्छा होते. आणि आमचं किचन खूप छोटंसं आहे, त्याच्यामुळे मला पुरेपूर्ण असं हे करावं लागतं. आणि इकडे बघा घरात तर असं सगळीकडे खूपच जाम पसारा पडलेला आहे, तो बघून मला तर आता जास्तच कंटाळा यायला लागला आहे.
आणि तेल काय तापलंच नव्हतं म्हणून ना जरा बारीक गॅसवरच तेल तापवायला ठेवलं होतं. आणि इकडे मुलांचं जरा थोडासा मस्ती आहे. आणि इकडे कारण मी आज माझे केस एवढे आहेत ना, खूप जास्त केस आहेत, कमरेच्या खाली केस आहेत. आता मी ते कट केले तरी पण ना वरती खूपच जास्त जाड आहेत, त्याच्यामुळे मला कंटिन्यू बांधून ठेवायला आवडतात. आणि मी मॅक्सी घालते, तुम्ही म्हणताल तुझे सगळे व्हिडिओ मॅक्सीवरच असतात. मॅक्सी याच्यासाठी घालते, मुंबईमध्ये जास्तच गरमी आहे आणि मला ना जास्त गरमीमध्ये खूप इरिटेट होऊन जातं, म्हणून मॅक्सीमध्ये कम्फर्टेबल वाटतं. आणि एक मी फिडिंग मदर आहे, त्याच्यामुळे मला मॅक्सी घालत असते. आणि इकडं ना मी माझा परिपूर्ण आवाज म्यूट केलेला आहे, कारण ह्यात बाळांचा आवाज माझ्याशी जास्त येतो आहे. आणि इकडं ना तुम्ही माझ्याकडे काय असा ट्रायपॉड वगैरे नव्हता, मी असाच मोबाईल सेट करून ठेवलेला आहे त्याच्यावरती रॅकवरती. आणि म्हटलं की आणि किचन ना मला खरं तर मोठं किचन आवडतं, कारण ना माझं काहीच नाही घरामध्ये आवडणार पार्टमध्ये किचन आणि माझा मेकअप, याच्याशिवाय मला दुसरं काही आवडत नाही. आणि मला स्वतःला ना जेवायलाही खूप आवडतं, वेगवेगळ्या रेसिपी करून, आणि दुसऱ्याला खाऊ घालायलाही खूप आवडतात.
चला तर माझा आजचा व्हिडिओ कसा वाटला नक्की सांगा. आणि माझा व्हिडिओ तुम्हाला आवडत असेल तर प्लीज लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया पुढच्या व्हिडिओत, तोपर्यंत बाय.